रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
संत संधान भूषण चंडधरानुगत्य खंड खंड पुंडरीकाक्ष कथा मधुर्मधुरूपानुमत्त नित्यतृप्त श्रीमद विठ्ठलोपासकादिनाथ गुरुगुंडा संप्रदाय अनुयायी वीरनाथात्मज श्री सच्चिदानंद सद्गुरु वीरनाथ पल्लनाथ दास वीरनाथ गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. सब संतन की जय.
हॅलो हॅलो.
हरि हरे रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी, जय जय राम हरी,
जय राम कृष्ण
हरी, जय राम
जय राम कृष्ण
हरी, जय राम
जय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोणा बोलाविते हरी, कोणा बोलाविते
हरी.
कोण बोलविते हरी
हरी
चाले हे शरीर कोणाचे साते, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना.
चाले हे शरीर कोणाचे साते, कोण बोलाविते हरी विना, कोण बोलाविते हरी विना, कोण बोलाविते हरी विना.
चाले हे शरीर कोणाचे साते, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना.
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन
तयाचे
भजन
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको.
माणसाची देवे चालवी अहंता, नाही अहंता मग
मानसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणू
म्हणू नये,
मीची एक करत म्हणू नये, मीची एक करता म्हणू नये.
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको, तयाचे भजन चुको नको, तयाचे भजन.
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू.
वृक्षाचे ही पाने हले ज्याची
सत्ता, राहिली अहंता मग कोठे,
राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे.
वृक्षाची सत्ता सत्ता, राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे.
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको, तयाचे भजन सभाय, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी.
तुका म्हणे विठू भरला सभाय, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी.
तुका म्हणे विठू भरला सभाय, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी.
तुका म्हणे विठू भरला सभाय, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी, उणे काय आहे चराचरी.
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण,
देखवी ऐकवी एक नारायण. भजन
देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको, तयाचे भजन चुकू नको. जय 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 गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
चाले हे शरीर रे, चाले हे शरीर रे, कोणाची हे सत्य चाले हे
चाले हे शरीर रे, चाले.
हे शरीर चाले हे शरीर कोणाची सत्य कोणाची सत्य चाले हे शरीर कोणाचे सत्य सत्य चाले हे शरीर
चाले हे शरीर कोणाची हे सत्य सत्य चाले हे
चाले हे शरीर चाले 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 कोणाचे सत्य झाले शरीर कोणाचे सत्य कोणाचे चाले रे.
कोण बोलवी रे कोण बोलवित हरी बिन कोण बोलवित कोण कोण बोलवित हरी बिन कोण बोलवित कोण बोलवित हरी बिन हरी बिन देखवे ऐकवे.
कोण बोलविते हरी बिना कोण बोलविते कोण कोण बोल कोण बोलविते हरी बिना कोण बोलविते देखावे ऐकवे एक नारायण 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 देवी ऐकवी.
तयाचे भजन
तयाचे भजन तयाचे भजन तयाचे भजन भजन
तयांचे भजन तयांचे
तयाचे भजन तयाचे भजन तयाचे भजन भजन भजन
तयाचे भजन
तयाचे भजन नको तयाचे भजन. तयाचे भजन तयाचे भजन तयाचे भजन.
देखवे ऐकवी.
हे शरीर कोणाचे सत्ते कोण बोलविते हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुको नको. माणसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणू नये. वृक्षाचेही पान हले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. तुका म्हणे विठो भरला सभाय, काय आहे चराचरी. विठ्ठल विठ्ठल. चाले हे शरीर कोणाचे सत्ते कोण बोलविते हरिविण. आदिनाथांपासून समर्थ ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरुपरंपरेला अनेक प्रणिपात करून वंदन करून असा हा परमपवित्र दिवस सेवेसाठी घेतलेला अभंग हा श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा एक आगळा आणि वेगळा तो असा अभंग आहे, लक्षात घ्या. आणि या अभंगाच्या माध्यमातून तुकोबारायांनी सर्व जीवांना, सर्व व्यक्तींना, सर्व माणसांना आज या जीवनामध्ये येऊन आपल्याला काय करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला जागृत करतात, त्याच्यासाठी आपल्याला उपदेश करतात बरं का. थोडासा आपण या अभंगाचा भावार्थ आपण जर पाहून गेला तर त्याच्यामध्ये सांगून जातात की हे शरीर चाल चालतं हे शरीर कशामुळे, तर अनेक जण म्हणतात पायाने माणूस चालतो, पायाने त्याला चालावं लागतं. पण तुकोबारायांना असा हा अर्थ अभिप्रेत नाहीये. तुकोबारायांना जे काही सूचित करायचं आहे ते तुमच्या कल्याणासाठी सूचित करायचं, लक्षात घ्या. जगतामध्ये जितके काही संत महात्म्यांची वचनं असतील, अभंग असतील किंवा त्यांची प्रमाणं असतील, प्रत्येक प्रमाण, प्रत्येक अभंग कसा आहे तर त्या मानवाच्या कल्याणासाठीच आहे. विठ्ठल. कारण आपण त्याला अभंग असं म्हटलेलं आहे, कारण कुठलाही अभंग तुम्ही काढून पहा, जगाच्या पाठीवरती संत महात्म्याच्या गाथ्यातला कुठलाही अभंग तुम्ही शोधून काढा आणि असं आपण म्हणू शकत नाही की हा अभंग आमच्या कामाचा नाही, आमच्या कामाचा नाही, आमच्या कामाचा नाही आहे. प्रत्येक अभंग असेल तर तो कसा आहे तर मानवाच्या कल्याणासाठी, मानवाच्या हितासाठी, मानवाच्या त्या मांगल्यासाठीच त्यांची ती रचना, इतकं लक्षात घ्या. पण प्रस्तुत या अभंगामध्ये तुकोबारायांना सांगायचं काय आहे तर या शरीराबद्दल सांगायचं. शरीर आहे म्हणून तुम्ही कीर्तनाला आलात, शरीर आहे म्हणून मी इथे आलो, नोहे नोहे आपण जिवंत आहोत म्हणून आज या कार्यक्रमाला आलेले आहोत. विठ्ठल.
पाहायला गेलो तर हे शरीर काय आहे, तो जीव कोण आहे, तर तो ईश्वराचा तो एक अंश आहे, परमेश्वराचा तो एक अंश आहे, इतकं लक्षात घ्या. आज इतर योनींमध्ये परमेश्वराच्या प्राप्तीचे जे काही साधनं आहेत, फक्त माणसाला कोणत्या जीवनामध्ये ते प्राप्त करू शकतो, तो जीव केव्हा प्राप्त करू शकतो? मानव योनीला जो प्राप्त झाल्यानंतरच तो परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. श्वेदज असतील, जारज असतील, अंडज असतील, अनेक अशा योन्या असतील, त्या योनीमध्ये मात्र परमेश्वराची प्राप्ती ही किती दुरापास्त आहे आणि तीच प्राप्ती या मनुष्य देहाला किती सुलभ आहे प्राप्त झाल्यानंतर, हे तुकोबारायांना या अभंगाच्या माध्यमातून अनेक असे दृष्टांत देऊन त्यांना सांगायचं, इतकं लक्षात घ्या. म्हणून अनेक जण म्हणतात तो परमेश्वर किती आहे, कुठे आहे? ज्यांच्याकडे श्रद्धा नाही, ज्यांच्याकडे भावना नाही, ज्यांच्याकडे विश्वास नाही, तो परमेश्वर, तो ईश्वर जवळ असून सुद्धा त्यांच्यापेक्षा तो खूप जवळ असून सुद्धा खूप दूर आहे. आणि तोच परमेश्वर, तोच ईश्वर, तोच परमात्मा, तीच देवता कोणाच्या जवळ आहे, ज्यांच्याकडे श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्यांच्या अत्यंत ती समीप आहे. विठ्ठल. कारण आपण पाहून जातो या संसारामध्ये, जगतामध्ये प्रत्येक जण का परमेश्वराची भक्तीच करणार असतो का? तुम्ही पहा, आज अनेक तऱ्हेची अशी मंडळी असतात, लोक असतात, त्यांचा स्वभाव वेगळा असतो, त्यांची विचारसरणी वेगळी असते, त्यांचं आचरण हे वेगळं असतं. आणि काही जणांच्या बाबतीमध्ये पाहत असताना त्यांचं आचरण इतकं पवित्र आणि मांगल्य असतं की त्यांना पाहिल्याबरोबर आपल्याला एक नतमस्तक व्हावंसं वाटतं, इतकं लक्षात घ्या. आज तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, जगाच्या पाठीवरती कुठलीही संत मंडळी असतील, पण खास करून ज्यावेळेस आपण आपल्या परंपरेच्या या संत महात्म्यांना आपण पाहतो, आज तुकोबारायांना आपण पाहतो, कुठे जरी आपल्याला त्यांचा एक छोटा फोटो दिसला, एक छोटीशी तसबीर दिसली, नोहे नोहे आपल्याला त्यांची मूर्ती दिसल्यानंतर सुद्धा आपण नतमस्तक होतो. विठ्ठल. म्हणून तुकोबारायांना, नामदेवरायांना, अनेक या संत महात्म्यांना तो परमेश्वर त्या दगडामध्ये सुद्धा तो परमेश्वर त्यांना दिसला, लक्षात घ्या, त्याची अनुभूती त्यांना आली. आणि हजारो वेळ आपण पंढरपूरला जातो किंवा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण जातो, गेल्यानंतर ती अनुभूती आपल्याला का येत नाही याचा थोडासा तो विचार करा. कारण तुकोबारायांना का म्हणून ह्या जीवाला सावध करायचंय, का म्हणून त्यांना इतकं उपदेश तो करायचा आहे. सर्वांना आपण उपदेश करू शकतो का? उपदेश जर आपण जर करायला लागलो तर तो समोरचा जो व्यक्ती आहे, समोरची जी व्यक्ती तिथे बसलेली आहे, कारण सहजासहजी मात्र ती स्वीकार करते का याचा विचार करा.
आज गीतेच्या बाबतीमध्ये पाहत असताना गीतेमधून जो काही उपदेश करण्यात आला, अर्जुनाने त्याचं पालन केलं म्हणून आज त्याचा तो त्या धर्मक्षेत्रामध्ये तो कसा झाला, तो धर्मक्षेत्रातनं अत्यंत तो बाहेर पडला, विजय घेऊनच तो प्राप्त बाहेर पडला, इतकं लक्षात घ्या. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं आहे की याच्यामधून तुकोबारायांनी त्या जीवाला एक प्रकाराचं सावध केलंय बरं का. दोन गोष्टी मात्र, एक आपण जर विचार जर करायला लागलो, जगातली सर्वात पहिली दुःखद घटना कोणती आहे आणि जगातली सर्वात अंतिम दुःखद घटना कोणती आहे विचार करा. शास्त्र सांगून जातो, मी बोलत नाही. जगातली जर पहिली दुःखद घटना जर काय असेल, म्हणजे दुःख जर काय असेल, घटना म्हणण्यापेक्षा दुःख काय असेल, जन्माला येणं हे पहिलं दुःख आहे आणि मरणं हे अंतिम दुःख आहे. विठ्ठल. पहिलं दुःख जर कोणतं असेल, कोण म्हणेल की त्या त्यावेळेला आम्हाला काही कळलं का, त्यावेळेला काय मला समजलं का, पहिलं दुःख आम्ही काही समजू शकत नाही, पहिलं दुःख आम्हाला माहीत. पण पहिलं दुःख जीवनातलं जर कोणतं असेल तर तो पहिलं दुःख आहे ज्यावेळेस आपण जन्म घेतला, हे पहिलं दुःख सांगितलेलं आहे. ज्या वेळेला एखादा बाळ जन्माला येतो, ज्या माते मातेच्या गर्भामध्ये नऊ महिने त्याला काय करावं लागतं, त्याला वाट पाहावी लागते बरं का. म्हणून त्या नऊ महिन्यामध्ये त्याला किती यातना सोसाव्या लागतात, स्वतःची विष्ठा खावी लागते. विठ्ठल.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.